Bhiwandi शहर महानगरपालिकेत सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेच्या कामकाजात काही राजकीय प्रतिनिधींकडून अनधिकृत हस्तक्षेप होत असल्याचं आढळून आलंय. प्रभाग क्रमांक 3 मध्ये कोणतेही औपचारिक आक्षेप नसताना काही अधिकारी, राजकीय व्यक्ती यांच्या संगनमताने चुकीच्या पद्धतीने फेरबदल करून प्रभागाची फेररचना करण्यात आली. यामुळे निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्त्वांचे सरळ उल्लंघन होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. सध्या मनपामध्ये प्रभागनिहाय यादींचे कामकाज सुरू असून त्यावर हरकती दाखल केल्या जात आहेत. परंतु या प्रक्रियेत राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रभाग क्रमांक 12 तसेच इतर प्रभागांतील नावे प्रभाग क्रमांक 3 मध्ये समाविष्ट करण्यासाठी आयोगाने अधिकृत केलेले अधिकारी सहाय्यक आयुक्त विक्रम दराडे यांच्यावर दबाव आणला जात असल्याची माहिती मिळते. याहून धक्कादायक बाब म्हणजे निवडणूक प्रक्रिया गोपनीय असतानाही मनपामधील मीटिंग हॉलमध्ये आपल्या अनुपस्थित राजकीय लोकप्रतिनिधींसोबत बैठका घेतल्या जातात. अधिकृत अधिकारी अशा बैठका कशा घेतात, हा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या सर्व प्रकरणात आपण त्वरित हस्तक्षेप करून राजकीय दबावाला बळी पडणाऱ्या अधिकाऱ्यांना योग्य समज द्यावी, अन्यथा आमचा पक्ष मनपाच्या विरोधात मनपा कार्यालयासमोर आंदोलन करण्यास बाध्य होईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुका थोड्या दिवसात या ठिकाणी जाहीर होतील. माननीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महानगरपालिकेमध्ये निवडणुकीचे कामकाज सुरू झालेले आहे. प्रभाग रचना झाल्या, त्याच्यामध्ये कोणाचाही आक्षेप नसताना प्रभाग क्रमांक 3चा फेरबदल करण्यात आला. तदनंतर आम्ही ते निदर्शनास आणलं, परंतु माननीय नगरविकास खात्याने त्याला मंजुरी दिल्यामुळे त्यात आम्हाला माहिती निश्चित काय बदल करता येणार नाही. परंतु त्यानंतर आम्ही सन्माननीय माननीय आयुक्त महोदय, माननीय ॲडिशनल कमिशनर साहेब, उपायुक्त निवडणूक यांना आम्ही सांगितलं. ते झाल्यानंतर आज या ठिकाणी आमच्या निदर्शनास काही दिवसापासून असं येत आहे की या ठिकाणी ज्या याद्यांचं काम चालू आहे त्या याद्यांमध्ये इतरत्र जसं प्रभाग क्रमांक 3मध्ये प्रभाग क्रमांकाच्या 12च्या याद्या टाकण्यात येत आहे, प्रभाग क्रमांक 11मध्ये 12च्या याद्या टाकण्यात येत आहेत. अशा प्रकारे जाणून बुजून 3-4 वार्डमध्ये हे प्रकार चालू केलेले आहेत. काल देखील या ठिकाणी एक मीटिंग झाली. काही लोकप्रतिनिधी हे प्रशासनाला हाताशी घेऊन या ठिकाणी मीटिंग घेतात. खरं तर सजेशन ऑब्जेक्शन काय असेल हे दिल्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्याचं काम आहे की त्या ज्या व्यक्तीने अर्ज केलेला आहे त्याला बरोबर घेऊन तिथे खात्री केली पाहिजे. परंतु आम्ही पाहत आहोत अनेक दिवसापासून या ठिकाणी काही लोक प्रतिनिधी हे महानगरपालिकेच्या कॉन्फरन्स रूममध्ये, सभागृहामध्ये निवडणुकीचे जे काम करतात ते सर्व अधिकारी कर्मचारी यांना बोलावून त्यांना दमदाटी करून त्यांना हवं तसं त्या ठिकाणी करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. माननीय निवडणूक आयोगाच्या आयोगाने स्पष्ट निर्देश दिलेले आहे की निवडणुकीचं काम हे गोपनीय असलं पाहिजे आणि असा जर प्रकार भिवंडी महापालिकेत घडत असेल तर हे फार चुकीचं आहे. या संदर्भात मी काल माननीय आयुक्त महोदयांशी देखील बोललो, आज ते नाही आहेत. तर या ठिकाणी आम्ही ॲडिशनल कमिशनर साहेब डाके साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. तसेच आम्ही मेलद्वारे माननीय मुख्य निवडणूक राज्याचे आयोग वाघमारे साहेब जो मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांना देखील आम्ही मेलद्वारे पत्र या ठिकाणी पाठवलं आहे आम्ही सर्वांनी की हा जो प्रकार चाललेला आहे अतिशय गंभीर असून आपण याची दखल घेऊन जे संबंधित अधिकारी असतील त्यांना वेळीच आपण या ठिकाणी त्यांना जाब विचारावा, वेळ पडल्यास त्यांना निलंबित देखील करावं, असे या ठिकाणी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने आमची मागणी आहे. आमचे नगरसेवक माजी राम पाटील साहेब असे आमचे समाजसेवक पाटील साहेब आहेत, आमच्या शहर अध्यक्ष बादशाबाई महिलाताई, आमच्या जुमडेताई असतील महिला अध्यक्ष व सर्वच या ठिकाणी. आणि जर असं कुठे परत घडत असेल तर आम्ही पक्षाच्या वतीने महापालिकेवरती आंदोलन छेडू, असा आम्ही इशारा या ठिकाणी दिलेला आहे त्यांना.